भोकरदन तालुक्यात शेतकऱ्यांच्या मालाला भाववाढ देण्याच्या मागणीसाठी आज भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयावर यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने रुम्हणे मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये भोकरदन शहरातील व तालुक्यातील विविध संघटनांनी यावेळी सहभाग घेतला होता. भोकरदन तालुक्यातील शेकडो शेतकरी या रुम्हणे मोर्चामध्ये सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा जय शेतकरी एकजुटीचा, जय शेतकरी एकजुटीचा.
खाली तर्फा.
निषेध असो, निषेध असो, आयात निर्यात धोरणाचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या मालाला भाव कोण म्हणतं देत नाही?
आणि भोकरदनमध्ये आम्ही SDM कार्यालयावरती शेतकऱ्यांचा रुम्हणे मोर्चा घेऊन आलेलो आहोत. विविध संघटनांच्या माध्यमातून एल्गार पुकारलेला आहे. सरकारनं आज केंद्र सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचे दर जे पाडले गेलेत, सोयाबीन आयात केलं गेलं, आयात आणि निर्यात या खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकऱ्यांचं मरण होऊ लागलेलं आहे. या ठिकाणी आज आम्ही SDMच्या माध्यमातून केंद्र राज्य सरकारला त्या ठिकाणी निवेदन देतोय की या लवकर तात्काळ आमच्या मागण्या मान्य करा, कापसाचे दर वाढवा, सोयाबीनचे दर वाढवा आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत जी हायगई सरकारच्या माध्यमातून चालू आहे, दुधाचे दर सुद्धा वाढले पाहिजेत, अग्रिमचा सुद्धा हप्ता मिळाला पाहिजेत. ही मागणी आज आम्ही SDM साहेबांच्या माध्यमातून केंद्र व राज्य सरकार या ठिकाणी करण्यासाठी हा एल्गार पुकारलेला आहे.
किसान या देशाचा कणा माझा शेतकरी राजा याच्या मालाला भाव भेटला पाहिजे, हा मुख्य उद्देश या शेतकरी मोर्चाचा आहे. शेतकऱ्याच्या कापसाला, शेतकऱ्याच्या सोयाबीनला, शेतकऱ्याच्या दुधाला, तसेच मागेल त्याला गोठा, मागेल त्याला विहीर ही शासनानं दिली पाहिजे, ही प्रामुख्यानं समस्त शेतकरी समाजाची मागणी आहे.